नमस्कार मित्रांनो, मी विराज स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही गोकुलाष्टमीनिमित्त समाज मंदिराजवळ जमलो आहे सर्व. तर 12 वाजायच्या आत काय काय कार्यक्रम होतात ते दाखवतो या व्हिडिओमध्ये. मागं बोललेलो सर्व कार्यक्रम आमचे समाज मंदिरात होतात. तर बघा आज काय काय कार्यक्रम होतात ते. आता भजनाला सुरुवात होते. तर आता भजन करू थोडा वेळ, नंतर कार्यक्रम होतील ते दाखवतो. तर आता सर्व भजन बोलतात.
भेटला सद्गुरु मिळाला आदेश,
भेटला सद्गुरु मिळाला आदेश,
भेटला सद्गुरु मिळाला आदेश,
भेटला सद्गुरु मिळाला आदेश.
होईन मी दास जन्मोजन्मी,
होईन मी दास जन्मोजन्मी,
होईन मी दास जन्मोजन्मी,
होईन मी दास जन्मोजन्मी.
काया वाचा मने करीन मी सेवा,
काया वाचा मने करीन मी सेवा,
काया वाचा मने करीन मी सेवा,
काया वाचा मने करीन मी सेवा.
नका करू हेवा सद्गुरु चरणी,
करू हेवा सद्गुरु चरणी,
नका करू हेवा सद्गुरु चरणी,
नका करू हेवा सद्गुरु चरणी.
पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ वक्रतुंड महाकाय, वक्रतुंड महाकाय, वक्रतुंड महाकाय.
महाकाय, वक्रतुंड महाकाय, वक्रतुंड महाकाय.
सूर्यकोटी समप्रभ, सूर्यकोटी समप्रभ,
सूर्यकोटी समप्रभ,
पाहिला रे ओ, यमुनेच्या तीरी कान्हा पाहिला रे, कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवे बासरी, कान्हा वाजवे बासरी, कान्हा.
मी पाण्याला जाते, पडू नको बाळा. मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
करावे हरीला, काय करावे करावे हरीला, चालू मी निघालो, तुम्ही येताय का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येताय का? मी निघालो, तुम्ही येताय का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येताय का? मी निघालो, तुम्ही येताय का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येताय का?
पत्र पाठविले ओझर गावाला, ओझर गावाला. पत्र वाचून आनंद झाला विघ्नहर्त्याला. पत्र वाचून आनंद झाला विघ्नहर्त्याला.
हिरवा चाफा पिवळी फुले त्याचा गुंफला तुरा. पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा. पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा. टाळ वाजे वीणा वाजे वाजे मृदुंग. त्या तालावर नाचे नाचे देव गजानना. त्या तालावर नाचे नाचे देव गजानना. हरी भजने मोर नाचतो अंगाने पायाकडे पाहुणे. पायाकडे पाहुणे. लाल फुलांचा मौन त्यांना साईन झोप लागेना. लाल फुलांचा मौन त्यांना साईन झोप लागेना. गोविंद बोलो हरी गोपाल बोलो. गोविंद बोलो हरी गोपाल बोलो. राधा रमण हरी गोविंद बोलो. राधा रमण हरी गोविंद बोलो. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला.
आता भजन संपलेलं आहे. आता जी शाळा आणि कॉलेजमध्ये मुलं आहेत त्यांना आता वह्या पेन वाटपाचा कार्यक्रम सुरू होतोय आणि भाषण पण करतील जे करायचं त्यांना.
सर्वांना प्रथम नमस्कार. आज सर्व भारतीयांसाठी आनंदाचा, अभिमानाचा व गर्वाचा दिवस होय. आज स्वतंत्र दिवस. तिरंगा झेंडा फडफडे जय जयकार बोला, तिरंगा झेंडा फडफडे जय जयकार बोला. 15 ऑगस्ट आज आमचा भारत देश स्वतंत्र झाला. 15 ऑगस्ट हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत ब्रिटिश सदैवपट्टीपासून मुक्त झाला आणि एक स्वतंत्र राष्ट्र बनले. तेव्हापासून भारतीय हा दिवस स्वतंत्र दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा करतात. या दिवशी भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लाल किल्ल्यावर ध्वज फडकवला. दरवर्षी भारताचे पंतप्रधान लाल किल्ल्यावर ध्वज फडकवतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की जय.
आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे जमलेले देशभक्तांनो, सर्वांना प्रथम नमस्कार. माझे नाव ऋत्वी सतीश नांगले, इयत्ता दुसरी. आज सर्व भारतीयांसाठी आनंदाचा, अभिमानाचा, उत्साहाचा आणि गर्वाचा दिवस आहे. आज स्वातंत्र्य दिवस. 15 ऑगस्ट हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत ब्रिटिश राजवटीपासून मुक्त झाला आणि एक स्वातंत्र्य राष्ट्रीय बनले. तेव्हापासून भारतीय हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा करतात. या दिवशी जेव्हा देश स्वतंत्र झाला तेव्हा भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लाल किल्ल्यावर ध्वज फडकविला. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, सुभाषचंद्र बोस अशा हजारो क्रांतिकारकांचे भारताचे स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाचे स्थान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की
सर्वांना जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा.
15 ऑगस्टच्या आणि गोकुळाष्टमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. बोल बजरंग बली की जय.
सर्वांना गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा.
क्या बात है, क्या बात.
virajdhadve.
एंडिंगला बोलायचं असतं ना.
बक्षीस जोरदार टाळ्या.
आता घेऊन जा घरी.
12 वाजून गेले, तर सर्व कार्यक्रम झाले. आता पूजा केली जाते कृष्णाची.
असं तिथून पण करायचा, बटनवर पण करायचा.
चला, उपवास झाल्याने पूजा करायला या.
भूक लागली असेल जावा.
जा उपास आहे ना, भूक लागली असेल जा. उद्या परत शनिवार शनिवार चालू झालाय.
अक्षदा कुठे गेला? उपवास आहे ना?
काय तो सोडून घ्या आताच इथंच. शनिवार चालू होते परत.
ए, अक्षदा
परत उपास लागला शनिवार शनिवार.
नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या.
नाव घ्या. हा. दोघींनी नाव घ्या. असं थोडी असतो.
आता काय आता चालतं.
चालतो. आता काय लग्नाचं काय, देवाचा काय?
नावाची काय
पुढची पण गाठ चालली जाते आता पण काय. आम्ही आवाज करू, आवाज करू.
नाही वाजत आहे.
सांग ना यंदाचा पूजेचा मान.
मान करायला देत आहोत आम्ही.
वाजव वाजव वाजव.
हॅलो?
तर आता पूजा झाले, आता ज्यांनी उपवास पकडलेला ते आता पाया पडतात.
कुठे गेला डायरेक्ट?
जोशी.
तर रात्रीचे 12:30 झालेत आणि सर्व नदीवर आलेत आंघोळीला. तर कॅमेऱ्यात दिसणार नाही पण आलेत.
आता इकडे ठेवूया, आता इथं झोप तू. विराज भाई कसा आहे? लाईक करा, शेअर करा भाई, आणि जास्तीत जास्त फॉलो करा.
लाईट लावा.
ते सर्व आता वर चाललेत समाज मंदिरात, आपण पण जाऊ. आता आरतीला सुरुवात होते, तर बघा.
गोपाल कृष्ण महाराज की जय.
आता सर्व कार्यक्रम झाले, आता प्रसाद वाटपाचा कार्यक्रम चालू आहे.
तुमच्याकडे असं असते की नाही ते आम्हाला सांगा.
4 वाजायला आलेत, सर्व अजून जागरणच करतात. इकडे देव मांडलेला आहे, त्याच्यामुळे सर्व जागरण करतात, टाइमपास म्हणून पत्ते खेळतात, सर्व झोपलेत. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.